आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. बैलांना चारा टाकलेला होता, सगळे खाऊन गेले. मक्कीचे ताटं टाकले होते, मक्कीचे करबड सगळे चावून चावून खाऊ राहिले, तुम्ही पाहू शकता. त्यांना परत चारा टाकायचा आपल्याला. पाहू शकता, बैलांना चारा टाकला होता. मित्रांनो, थोडं थोडं खाल्लं का तेवढं चांगलं आहे, कारण की बैल जास्त टाकलं तर ते व्यवस्थित खात नाही, म्हणून थोडं थोडं टाकलं ते व्यवस्थित खातात चारा. पाहू शकता तुम्ही, आरामात बैल चारा खाऊ राहिले. तर मित्रांनो, तुमचे बैल निवांतपणे खाऊ राहिले चारा, तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा मित्रांनो. असं शेतकऱ्याचं बैलांना चारा पाणी करावं लागतं. शेतकऱ्याचं जीवन म्हणजे बैलांवरती अवलंबून आहे असं समजून घ्या. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा.